मी आशा नमस्कार आपण डोंबिवलीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून दोनशे गृहनिर्माण सोसायट्यांच्या इमारतीच्या छतावर मोफत सौर ऊर्जेचे पॅनल बसविण्याचे महत्वपूर्ण उपक्रमाची सुरुवात झाली आहे या योजनेचा शुभारंभ आज ठाकुर्ली येथील स्नेहा सोसायटीतील डोंबिवलीचे आमदार आणि राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आला या सौरउर्जा युनिट्समुळे आता जिन्यावरील राईट्स पाण्याचे पंप आणि परिसरातील दिव्यांसाठी लागणारी वीज सौरऊर्जेद्वारे मिळणार असून या सोसायटीचे मोठ्या प्रमाणात वीज बचत होणार आहे हा प्रकल्प केंद्र आणि राज्य सरकारच्या संयुक्त सहकार्याने मोफत दिला जात आहे सध्या डोंबिवली या योजनेचा लाभ एकूण दोनशे गृहनिर्माण मिळणार असून इतर सोसायटींनी देखील जागा दाखवता योजनेचा फायदा घ्यावा असे आवाहन यावेळेस रवींद्र चव्हाण यांनी करत डोंबिवली सोसायटी सौर वापराने अधिक ऊर्जा स्वावलंबी बनतील असे सांगितले सोसायट्यांनी जवळजवळ त्यांच्या प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे चौदा सोसायटींचा आज प्रत्यक्षपणे कामाला सुरुवात होते ज्याला एक्सप्रेशन किंवा ज्याला आम्ही म्हणतो की करणं शक्य आहे अशा काही सोसायटींचे सर्वे झालेत त्या सर्वे झालेल्या सोसायटी जवळजवळ अडसष्टे सत्तर सोसायटी की ज्यांच्यामध्ये सर्वे होऊन ज्याला वयाब रिपोर्ट ज्याला म्हणतो की त्या ठिकाणी करणं हे शक्य आहे असं जे लक्षात आलं आहे तेवढ्या सोसायटी आता आमच्याकडे उपलब्ध आहेत द ब्युरो रिपोर्ट डिस्कवरी टी व्ही न्यूज तर या होत्या डिस्कटिव्ह न्यूज तुम्हाला आमच्याशी संपर्क झाल्याचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात नाईन थ्री डबल एट फोर टू झिरो फोर टू झिरो तर वेळ झाली निरोप घेण्याची उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस तोपर्यंत धन्यवाद